राज्यभरात पुन्हा पावसानं दमदार हजेरी लावली आहे, तर जळगावमध्ये मागील आठ दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे.
का रे भो, मग आता?
त्यामुळे नागरिकांची मोठी दणादण उडालेली आहे. याच दरम्यान पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दापोरी गावाजवळील नागझिरी येथील गिरणा नदी पात्रातील ही घटना असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये ट्रॅक्टरसह चालक देखील वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. गेल्या आठ दिवसांपासून जळगावमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. ट्रॅक्टर वाहून गेल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसतंय की मुसळधार पावसामध्ये पाण्याच्या प्रवाहात ट्रॅक्टर वाहून जातोय.
का रे भो, मग आता?